तर अशा पद्धतीने मस्त अशी खमंग आपण ज्वारीच्या पिठाची धपाटी बनवलेली आहे. तुम्ही बघू शकताय, बघता क्षणी खावीशी वाटणारी ही धपाटी आहे. अगदी सोप्या पद्धतीने खरपूस अशी भाजलेली. पावसाळ्यामध्ये गरम गरम धपाटे आणि दही एकदम चवीला लागते. तर या धपाटीसोबत कोणत्याही भाजीची आपल्याला गरज नाही, तर या धपाटीनंच आपलं पोट भरेल असंही धपाटे आपण बनवायला घेऊया.
सर्वांना नमस्कार. आपल्या या छोट्याशा नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. योगिता होम फूड्समध्ये मी तुमचं स्वागत करते आणि आज आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण मस्त अशा ज्वारीच्या पिठाची धपाटी बनवणार आहोत आणि ही धपाटी अगदी खायला पौष्टिक आणि पोटभर असं आहे. तर अगदी चविष्ट अशी थालीपीठ आणि धपाटी आपण बनवणार आहोत. बनवायला घेऊया आणि त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. तर रेसिपीला सुरुवात करू.
तर आता धपाटी बनवण्यासाठी आता आपण साहित्य बघणार आहोत. तर इथं घेतलेले आहेत बघा, 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आपण. 2 वाटी हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे चाळून. 1 वाटीभर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटीभर बेसनचं पीठ आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि त्याच्यासोबतच घेतलेलं आहे बघा हिरवी मिरची, लसूण, आलं. इथे घेतलेलं आहे धणेची पावडर, तीळ, हळद, ओवा आणि कोथिंबीर. त्याचसोबत घेतलेलं आहे चवीनुसार मीठ. तर अशा प्रकारचं मोठं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता हे आलं, लसूण, हिरवी मिरची वाटून घेऊया. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा वाटू शकताय. तर मी इथं मिक्सरमध्ये हे जाडसर वाटून घेणार आहे. तर इथे बघा अशा प्रकारे आपण वाटून घेतलेलं आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आपण अशा पद्धतीने आलं, लसूण, हिरवी मिरचीचा ठेचा बनवलेला आहे. तर इथे बघा आपण ताट घेतलेलं आहे, मोठी परात घेतलेली आहे आणि यामध्ये आता आपल्याला 2 वाटी ज्वारीचं पीठ टाकायचं आहे. हे पीठ चाळून घेतलेलं आहे ज्वारीचं, त्यासोबत टाकून घेऊया तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ आणि बेसनचं पीठ. या 4 पिठाचा आपण इथं वापर करणार आहोत धपाटी बनवण्यासाठी. तर हे पीठ छान असं मिक्स करून घेऊया आणि धपाटी बनवण्यासाठी आपण हे सर्व पीठ चाळून घेतलेलं आहे आणि मगच ताटात ओतलेलं आहे. छान असं सर्व पीठ मिक्स करून घेऊया, एक जीव करून घेऊया. आणि आता यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. ओवा टाकून घेऊया, एक मोठा चमचाभर हातावर चोळून घेऊया आणि पिठामध्ये मिक्स करूया. त्याचसोबत टाकायचं आहे तीळ टाकायचा आहे, तीळ पण घातलेला आहे आपण. त्यासोबत धनेची पावडर घ्यायची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. सोबतच इथं आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हळद. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. तर धपाटी बनवण्यासाठी आपण हिरवी मिरचीचा ठेचा बनवलेला आहे. तर मिरच्या आपण भाजून घेतलेल्या नाहीत, कच्च्याच मिरच्या आपण वापरलेल्या आहेत. भरपूर असे तिखट मिरच्या आहेत छोट्या छोट्या आणि आम्ही भरपूर तिखट खातो म्हणून इथं भरपूर ठेसाचा वापर केलेला आहे. आणि सर्व मसाले आपल्या पिठामध्ये मिक्स झालेले आहेत. एक जीव करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे धपाटे बनवण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता सर्व मसाले आपल्या पिठाला आपण लावून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ठेचा वाटलेला होता तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता पीठ छान असं आपण मळून घेऊया. तर इथं आपल्याला धपाटे बनवण्यासाठी पीठ घट्ट पण करायचं नाही किंवा पातळ पण करायचं नाही, मऊसूत सैलसर आपल्याला इथं पीठ मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आपण अशा पद्धतीने पीठ मळून घेत आहोत, तुम्ही बघू शकताय. आणि धपाटे बनवण्यासाठी आपलं इथं पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने मी पीठ मळलेलं आहे. तर एकदम घट्ट पण केलं नाही किंवा एकदम पातळ पण केलेलं नाही, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण धपाटे बनवण्यासाठी पीठ तयार केलेलं आहे. तर आता आपण धपाटे बनवायला घेऊया. तर हे बघा, हातात तुम्हाला दाबून दाखवते. तर अशा पद्धतीने आपण पीठ तयार केलेलं आहे. तर आता धपाटे बनवायला घेऊया. पोलपाट घेतलेला आहे इथे, त्याचसोबत आपल्याला इथं सुती कापड घ्यायचं आहे. मी इथं नवीन रुमालच घेतलेला आहे बघा, सुती पाण्यात भिजवून घेऊया आणि या सुती कापडावरच आपल्याला हे धपाटे थापून घ्यायचे आहेत. तर पिळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि अशा पद्धतीने पोलपाटवर आतरायचं आणि छोटासा गोळा घेऊन आपल्याला इथे धपाटी करायची आहे. पाणी टाकून देऊया आणि दुसरं पाणी घेऊया. तर इथे आपण एक छोटासा गोळा घेऊया.
धपाटी तुम्हाला हवं त्या साईजची तुम्ही थापू शकताय, जाड किंवा पातळ. तर अशा पद्धतीने मी छोटासा गोळा घेतलेला आहे आणि अशा प्रकारे आपल्याला ही धपाटी अलगद बोटाने दाबून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी थापून घेत आहे.
धपाटे थापून घेत असताना हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि धपाटी थापून घ्यायची, म्हणजे धपाटीचं पीठ आपल्या हाताला बोटाला चिकटणार नाही आणि छान असं पसरते पण. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पाण्याचा हात लावल्याने धपाटी छान असं पसरते पण आणि पीठ पण आपल्या हाताला आणि बोटाला चिकटत नाही. तर इथं आपलं थापून झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता आपल्याला यावरती तीळ लावून घ्यायचं आहे. तर इथे बघा आपण वरून तीळ टाकत आहोत, तीळ लावून घेऊया. तीळ लावून झाले की आपल्याला बोटाच्या साहाय्याने मधोमध एक 4 ते 5 होल पाडायचे आहेत अशा पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण होल पाडलेला आहे आणि बाजूला आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यावरती थोडंसं तेल शिंपडून घेऊया आणि त्यावरती अलगद आपल्याला ही धपाटी टाकून घ्यायची आहे. तर इथे बघा आपला तवा छान असं तापलेला आहे. तर धपाटे आपण टाकून घेतलेले आहे. थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि धपाटी अशी काढून घ्यायची कापडाने. तुम्ही बघू शकता आपण कापड काढलेलं आहे वरचं आणि धपाटी छान अशी खमंग भाजून घेऊया. तर यावरती खाली तेल सोडायचं आणि खालची बाजू एक 3 ते 4 मिनिट छान अशी भाजून घ्यायची. सुरुवातीची धपाटी शेकेपर्यंत आपण दुसरी धपाटी पण थापून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण पाण्याचा हात लावलेला आहे, गोळा घेतलेला आहे आणि छान असं कापड ओलसर करून आपल्याला ही धपाटी थापून घ्यायची आहे. आणि पाण्याचा हात लावल्याने पटकन अशी आपली धपाटी छान अशी पसरते पण, तुम्ही बघू शकता इथे. तर इथे आपली धपाटी थापून झालेली आहे. यावरती तीळ लावून घेऊया आणि दाबून घेऊया जेणेकरून आपलं तीळ बाहेर पडू नये. तर इथे तुम्ही बघू शकता आणि 4 ते 5 आपण होल पण पाडलेले आहेत. तर तोपर्यंत आपण इकडे धपाटे उलटवून घेऊया. तर खालची बाजू आपली छान अशी भाजून झालेली आहे, तुम्ही बघू शकता कलर पण किती मस्त आलेला आहे. पलटून घेतलेली आहे. दुसऱ्या पण बाजूने ही धपाटे आपण छान अशी खमंग भाजून घेऊया. धपाटे छान खमंग भाजले की चवीला पण लागते. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूने आपल्याला ही धपाटी भाजून घ्यायची आहे. वेळ का लागेना आपण धपाटी छान अशी दोन्ही बाजूने खरपूस खमंग आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर इथे बघा आपली धपाटी छान अशी भाजून झालेली आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. जवळून दाखवते तुम्हाला, तुम्ही बघू शकता किती मस्त आपला इथं कलर आलेला आहे धपाटीचा. काढून घेतलेला आहे. तर दुसरी पण धपाटी या पद्धतीनेच आपल्याला भाजून घ्यायची आहे, थापून घ्यायची आहे. तर तव्यावरती आपण टाकून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि थोडंसं आपल्याला तेल शिंपडून घ्यायचं आहे उलतनच्या साहाय्याने. धपाटी भाजताना जास्त तेल पण लागत नाही, कमी तेलामध्ये आपण धपाटी भाजून घेत आहोत, तुम्ही बघू शकताय. खालची बाजू भाजून झाली की वरच्या बाजूने आपण पलटून घेतलेला आहे.
आणि ही पण धपाटे आपण छान अशी खमंग भाजून घेऊया आणि बाकीच्या धपाटे आपण अशाच पद्धतीने बनवून घेऊया. तर इथे बघू शकताय तुम्ही दोन्ही बाजूने आपण तेल ओतून छान अशी खमंग धपाटी भाजून घेतलेली आहे. तरी धपाटे आपण काढून घेऊया. तर इथे अशा पद्धतीने आपण सर्व धपाटी बनवून घेतलेले आहेत, छान असे खमंग भाजून घेतलेले आहेत. इथे बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने सर्व धपाटे आपण तयार करून घेतलेले आहेत. कलर पण किती मस्त आलेला आहे आणि खमंग अशा भाजलेल्या आहेत.
तर अशा पद्धतीने आज आपण ज्वारीच्या पिठाची धपाटी बनवलेली आहे. तर या ज्वारीच्या पिठामध्ये आपण सर्व पिठांचा वापर केलेला आहे धपाटी बनवण्यासाठी. बेसनचं पीठ, गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ आणि 3 ते 4 प्रकारचं आपण पीठ वापरलेलं आहे. त्यामुळे ही धपाटी खायला एकदम पौष्टिक आहे. दुसरे वेगळे कोणतेही पदार्थ आपण घातलेले नाही, कोणतेही मसाले घातलेले नाही, फक्त आलं, लसूण, हिरवी मिरची, ओवा टाकून आपण हे धपाटी बनवलेलं आहे. बनवून बघा, साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि काही व्हिडिओमध्ये चुकल्या असेल मला कमेंट करून नक्की सांगा. आणि पुढच्या आपल्या नवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बनवून बघा. धन्यवाद.